रामकृष्ण हरी माऊली. आज आपण ऐकणार आहोत महाशिवरात्रीची पवित्र कथा. ही ती कथा आहे जी सूतांनी शौनकादिक ऋषींना सांगितली होती. असे म्हणतात, या कथेचे केवळ श्रवण किंवा वाचन केल्याने नकळत घडलेली सर्व पापे नष्ट होतात. चला तर कथेला सुरुवात करू. नैमिषारण्य या पवित्र स्थळी शौनकादिक ऋषी महान यज्ञ करत होते. तेव्हा त्यांनी सूतांना विनंती केली, हे सूतजी, आम्हाला असे व्रत आणि अशी कथा सांगा ज्यामुळे मनुष्याच्या जीवनातील पापांचा नाश होईल आणि त्याला भगवान शिवांची कृपा प्राप्त होईल. तेव्हा सूतजी नम्रपणे म्हणाले, हे महान ऋषींनो, लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला महाशिवरात्रीची अद्भुत कथा सांगतो. फाल्गुन महिन्याची कृष्ण पक्षातील चतुर्दशी, गडद आणि शांत रात्र. हीच ती पवित्र रात्र महाशिवरात्री. या दिवशी उपवास, जागरण आणि शिवपूजन केल्यास मनुष्याला अनंत पुण्य लाभते. प्राचीन काळी एका नगरात एक शिकारी राहत होता. त्याचे जीवन कठीण होते. तो जंगलात जाऊन प्राण्यांची शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याच्या आयुष्यात दया नव्हती, कारण परिस्थितीने त्याचे मन कठोर केले होते. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी तो दिवसभर शिकार मिळवण्यासाठी जंगलात भटकत होता. परंतु संपूर्ण दिवस त्याला शिकार काही मिळाली नाही. संध्याकाळ झाली, भूक लागली होती, थकवा जाणवत होता. तो एका तलावाजवळील बेलाच्या झाडावर जाऊन बसला. त्याला माहीत नव्हते, त्या झाडाखाली एक पवित्र शिवलिंग होते. रात्र वाढत गेली. जागरण करताना तो वेळ घालवण्यासाठी बेलपत्रे तोडून खाली टाकत होता. आणि नकळत ती बेलपत्रे शिवलिंगावर अर्पण होत होती. उपवासही, जागरणही झाले आणि शिवपूजाही घडली. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता, तितक्यात ती हरणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील, हे योग्य नाही. मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडांमध्ये लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला. हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले, हे पारधी, मी एक कामातुर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यातच ती हरणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस.
शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे. माझी मुले तहानभुकेने व्याकुळ झाली असतील. उत्तरादाखल हरीण म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल. हरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यांसमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी इथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आत्ता जाऊ दे. मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला. भगवान महादेव प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले, भक्ती मोठी नसते, भावना मोठी असते. नकळत केलेली पूजा देखील शुद्ध मनाने केली असेल तर मोक्ष देते. अशा प्रकारे त्या शिकाऱ्याला आणि त्या हरिण परिवाराला शिवलोकाची प्राप्ती झाली. हर हर महादेव.